ते म्हणतो ना मी जनावर राखत नाही, तुला जनावर देत नाही, एक सुद्धा म्हशी देत नाही. आता राख शेरड गेला ना शेरड घेऊन, मसर मी आणली सोडून. आता घे बोंबलच बस ठो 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 ठो. तुझ्यासारखा कपटा रावण भाव आयुष्यात कधी बघितला नव्हता आणि स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं तू एवढा बेकार असशील मनातनं, आतनं बिन एवढा बेकार असशील वाटलं नव्हतं लागा. तुझं ग- रूप लागा वेगळं आणि दुसरं की दाखवायला लागा वेगळं, असली तर कंडिशन तर केली आहे. पर पचणार नाही एवढं लक्ष लक्षात ठेव. तळतळात लय बेकार असतो एखाद्याचा. जे काय असेल ते समानच. मी म्हणत नाही मला जास्त दे, समानच. मसरनी मी शरणी मी नसेल तर बोंबलच बस ठो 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 ठो. आता मसर मी आणली ती मीच राखणार. हारी ओ आणि शर्ट घे आणि उद्यापासून आता घे तू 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 दूध एक खायला सांगतो तुला. अजिबात दूध बी देत नसतो आणि काय देत नसतो. राख शर्ट असतो. गेला शर्ट सोडून ना आता मसर म्हशीला अजिबात हात लावू देत नाही. आता आजच्यापासून मसर मीच राखणार. बायको मी जरी नसलो तर बायको सांगणार मसर आपली आपली राख. त्याला अजिबात तू देत नाही ना, तू आडवा चालतो तर मी पण आडवा चालणार. तुला आडवं चालायचं कळते का? आता मी पण आडवत चालणार. आता देतच नाही तुला. वाटणी करायची नाही ना, गोडीनं वाटणी करायची नाही ना, त्याला गोडीनं वाटणी करायची नाही, आडवत चालायचं. आता मी पण ठरवलंय आता आडवत चालायचं. आता ही मस्तर माझी आहे सगळी म्हणायचं. अजिबात त्याला हात लावू द्यायचं नाही. काय होयाचा ते होऊ द्या, एक बार काय होयाचा ते होऊ द्या, काय एक एक बार धुळा काय व्हायचा ते होऊ द्या, पण त्याला अजिबात हात लावू देत नाही. आणि त्या शर्टाला पण मी हात लावत नाही. मस्तर जेवढी सगळी सात आठ मसर आहे तेवढी सगळी मीच घेणार आता. तुला तुला स्वतः स्वार्थ कळतो, मग आम्हाला कळत नाही का? आ अरे लगा लोकांच लगा गारी गारी कोण आम्ही कर्ज फिरली गिट बट्टी कामाला जाऊन तेव्हा तुला दिसलं नाही रे भाऊ. आ काय विसरलाच पहिले दिवस, पहिले दिवस विसरून गेला सगळं. पाठीमागची जाण अजिबात ठेवत नाही माणूस हो. ज्या संकटात आपल्याला माणसानं जपलेलं असते त्या माणसाला आयुष्यात कधी हे करायला नसते. यानं तसं नाही, यानं फक्त स्वतःचा फायदा आता बघतोय फायदा. अरे हे आणि हे ते त्या मनानं बोलत नाही बरं का, ते बायकोच्या बुद्धीनं बोलतोय हे निश्चित आहे. ते त्याच्या मनानं बोलत नाही, त्याचे विचार त्याचे विचार वेगळे असते. ते ही फक्त आज एवढा बोलला कालच्यानं एवढा, ते फक्त बायकोच्या शिकीनं. काल फक्त अंधारातलं बोलला होता, आज उघडकीस बोलला. आज कळलं, स्पष्ट कळलं की बायकोनच शिकवलं होतं, त्यामुळे ती तसं स्पष्ट बोलतोय. नाही असं नाही, नाही त्याचा विचार लय श- हे असते. तर ते फक्त बायकोच्या शिकीनं बायको म्हणली असं हे असं बोल तसं बोल, गबाळ हाणलंय दाब. अरे गबाळ जर हाणलास तर आजभर जगला असतास का रे? आ तुला काय एवढा निवारण ही केला, शेती डेव्हलप केली, ह्याचं काय आहे का रे तुला? लोकांची कर्ज फिरली, मुलकाची तीन तीन चार चार लाख कर्ज फिरली का, तेव्हा तुला हाय का रे जाणीव काय?
तरी आई म्हणायचीच हलमे लय आतल्या गाठी जाया. मी आतल्या गाठीचा आतल्या गाठीचा म्हणायचो आणि ही असला हे सांभाळला बाबडा आहे म्हणाय. आणि लोकांना फिर काय वाटतं पै पाहुण्यासनी बाबडा आहे. ही बाबडं पण कळालं त्याचं त्याचं बाबडं पण जे आहे ते कळायला लागले आता. मला सुद्धा तसंच वाटत होतं, आईला जाऊ द्या एकुलता एक भाव आहे घेऊ सांभाळून आपण. ही सांभाळलं ती माझ्या डोक्यावर डोक्यावर नुसता चढून उभा राहिला नाही, वगळून सोडलं डोक्यापासून त्यानं खाली. फक्त बायकोच्या एका बायकोमुळे एवढं घरात वाचालली आता. आणि किती जरी मी म्हणत नाही, मी, मी तुम्हाला सांगतो मी स्वार्थी नाही अजिबात, स्व गळ्याच्या रे स्वार्थी नाही मी म्हणत नाही. मला हा एखादं कमी देतो जाणार आता मसराई तीस पाच सात मसराई बारकी मोठी एखादं रेडी कमी देऊ द्या मी म्हणत नाही, मला निम निमच पाहिजे. मी समजून घेतलं तर लय समजून घेतो, पर एखादा आर करत असतं त्याला कारच करणार मग मग तेवढी पावर पी नाही माझ्यात. मग काय म्हणायचं ते म्हणते लोकांनी गावातल्या माणसं म्हणून पाहुणे म्हणून रावळ्याने म्हणू दे, तेवढी पावर बी नाही माझ्यात. अर्धा अर्धच मग करायची मध्ये मग, आणि नाहीतर मग त्याला पण सुखान जगू देत ना. मी पण बाजार लय पुढचा आहे उगा आपलं मी कसं म्हणतो रोजची कटकट नको म्हणून त्याची त्याला निम द्यायचं, आपल्या आपल्याला निम घ्यायचं. ती निम निम नाही सगळंच मी राखलीत लहानपणापासून मी राखलीत म्हणतो. अरे आम्ही काय झोपलो का मग? आ अरे महिन्यातले दोन दिवस तर मी राखलं असेल का नाही? अरे जरी मी नसलं राखलं, माझ्या बायकोन राखले असेल, जरी बायकोन जरी नसलं राखलं, अरे आम्ही पण घरात तू जरी जनावर करत असला तर आम्ही पण बाहेरच काहीतरी कामं केली रे, बसलो नाही शेतातली कामं केली ती, काय बसलो नाही आम्ही. तू नुसता जनावरच बघत होता, आम्ही दारादोऱ्यापासून शेतापासून वप वडण्यापासून सगळी कामं मी बघितली ती. ही तुला दिसत नाही का? हा तुझी बायको तीन चार वर्षात कधी आली, कुठल्या काढणी आली सांग? ना ज्वारीची आली का बाजरीची आली कशाला आली सांग? हा ही तुला दिसत नाही का? <coughs> का तुझंच सोंग होतं गोड बोलून तिला घरात बसवायची आणि तू जाणार निमित्त करून जायचं आणि हाय आम्ही दोघं नवरा बायको कष्ट करायला. ती दिसलं नाही तुला आणि दिसणार बी नाही रे. तुम्ही लागा लय आतल्या गाठीचा हे कळालं, पण तुम्हाला एक वेळ आण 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 होणार आहे लक्षात ठेवा. लय दिवस देव माफ करत नसतो, देव बिन बघत असतो यांना किती दिले ना ही किती समाधी न्यायची. असलं काय नाही त्याला लय म्हणजे इतका चांगला. अरे घर म्हण तुम्ही कष्ट करू लागलं, अरे आम्ही दोघं नवरा बायको झटलो गेला का, तू एकटाच झटलास, त्याचं काय आहे का? बरं मी तरी बी मी म्हणतोय जाऊ दे, मोठा मोठा हॉल घेऊ दे की. अरे मी बार काय माझं काय आहे का नाही अधिकार सगळं तुलाच का तुझ्या म्हणण्यानंच का थोरलाय म्हणून मान राखतोय म्हणून पाकच तू येडा झाला या. आम्हाला पण काहीतरी भावना आहे का, आम्हाला बी लेकर आहे ती, तुला बी लेकर आहे ती. मी म्हणत नाही माझ्या लेकरात चांगलं होती लगा, तुझी लेकरं सोन्यासारखी जपतोय लगा मी. कुठला चुलता एवढा सांभाळायला लागला का, कुठली चुलती एवढी सांभाळायला लागली? अरे स्वतः पोटाला कमी पडतोय पण त्यांना ही जपतोय लगा आम्ही.
शिक्षणाबाबतीत सगळं त्याला आणतोय आणतोय, शाळेत नेतोय, सोडतोय, आणतोय, काळजी आम्ही करतोय. तुम्ही नवरा बायको काय पोरं आमची हायती म्हणायला हाय नुसतं. काय पोरांसाठी काय झटताय हो तुम्ही? आ हाय ओ पोरांसाठी तुम्ही काय झटताय सांगा मला. शाळेत आणण्यापासून नेण्यापासून सगळं मी बघतोय त्यांचं काय आयुष्य. शिकवण्यापासून शिकवत तर नाहीच, तुझं शिक्षण होऊन तर काय करायचं आहे, तू शिकवत पण नाहीस. तेवढंच एक दिवशी शिटकवा नाटक केली का संपला विषय. हाय ओ लय बोलायला लावू नको मला, तुला सांगतोय. तुला वाटणी जर करायची असेल तर निमी निमी कर, भले एखादं जनावर मला कमी दे, पण घर काय नाही. घर माझी मला तीन खोल्या गेल्यावर तुला एकच खोली राहणार. तुझ्या बायकोने एवढा धिंगाणा करून तिला मी जिंकू येणार नाही. तू किती बी नखरा कर, नाही पाडून टाकीन जीसीबीनं. माझं तुझं टकूर पिसाळलं तर घर मी जीसीबीनं पाडून टाकणार, तुम्हाला सांगतो. त्याला जेवढा आडवा चालेल का तेवढं माझं टाळ कसं टाकलं घर सरळ डायरेक्ट जेसीबी लावून डसवून टाकणार. काय गरज नाही मला पिन जायला कुठं पिन जगायला सगळं इकून, पण तुला सुखान सुखान जगू देणार नाही. माणसाची एक मनस्थिती असते किती दिवस सहन करायची, तू तेवढं मर्यादा मला ओरडायला लावू नको. तुला आता सांगतोय, तुला एकच खोली, एक पिन ती पिन बारकी देत नाही, मोठी देतोय तुला. चोवीस बाय सोळाची खोली आहे ती, बाकी एक खोळ्या पंधरा बाय सोळा बाय सोळाची आहे त्या, एक वीस बाय चौदाची आणि एक जुनी आहे ती सोळा बाय सोळाची आहे. आणि स्वयंपाक खोली तर दहा बाय सोळा बाय दहाची आहे या. ही एवढ्या तीनच मी खोली मागतोय. हॉल तुला चोवीस बाय सोळाचा एकटा जरा तुझी तुला किचन करा असलं तर पाठीमागचं पत्र उ आईथंच उलगाडलं या, ठोकलं या, तर त्यात किचन काढपाक भीती दो दोन भीती ओढल्या का विषय संपला. आणि तुझी तुला तिकडे कोपऱ्याला एका कर तकडं कोबा ठेवला अर्धा, तिथं बांध खोली आणि टाक फरशी. जेव्हा स्वतः करेल का तेव्हा कळतं. आणायचं द्यायचं घ्यायचं आईचं खायला लागलं कळत नसते माणसाला किती जाते आणि किती नाही. तुझ्या ज्यावेळी डोक्यावर अजून तुझ्या बोजा पडला नाही, तू अजून लय लहान बाळागत मला उलट सुलट कोड्यातनं बोलतोयस. घर पाडायला कशाला लावलं आणि हिन राहिला असताना मोंगळ्यात मग कळलं असतं. उगा आपलंच खपून घेतोय मी. जाऊ दे खोरलाय, जाऊ दे थोरलाय, आपलाच भाव आहे, आपलाच भाव आहे म्हणून टकटकुऱ्या चालला माझ्या लागा तो. आणि ती पण एका बायकोच ऐकून फक्त लय गोठलंय बरं. आज दिवसभर टेन्शन मध्ये या. आता मी पण ठरवलंय मसरच द्यायची नाही ती, काय किती पण कष्ट लागू दे पण मसरं द्यायची नाही ती. आपली आपली मसरं घ्यायची आणि हे होया. आले हरे आले हरे ओ हो हो हो, ते गिदुड एक दाव खातोय बघा तो का, काय करायचं हो.